विजयकुमार शिंदे प्रथमतः मी त्या या घटनेत मयत झालेल्या दोघी महिलांना श्रद्धांजली वाहतो आणि आपण सर्वजणच महिला, महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी मारतो गप्पा मारतो पण त्या दृष्टिकोनातून दुर्दैव असा आहे की या महाराष्ट्रात कसलंही काम होत नाही अशा प्रकारचे जे काही घटना घडतात या घटनेवर या घटनेतील तपासावर किंवा चालणाऱ्या केसेसवर आपल्याकडे महिला आयोग आहे पण त्यांचं याकडे लक्ष नसतं तर मी यावेळी महिला आयोगाला अशी विनंती करेन की या, या, या प्र घटनेमध्ये जे काही तपास चाललेला आहे त्या तपासावर त्यांनी नियंत्रण करावं आणि तपास व्यवस्थित होतो आहे का नाही या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करावा आणि महिलाच्या नातेवाईकांना न्याय द्यावा दुसरं असं माझं प्रामुख्यानं या सरकारला सांगणं आहे तुम्ही फास्ट ट्रॅकच्या गोष्टी करता फास्ट ट्रॅक न्यायालयात खटले चालवण्याच्या गोष्टी करता पण दुर्दैवानं असा संकेत आहे की या प्रकारचे खटले जे आहेत ते महिला न्यायाधीशापुढं चालावे पण महिला न्यायाधीशापुढं अशा प्रकारचे खटले चालताना दिसत नाहीत आणि दुर्दैवाची गोष्ट आहे संकेत असा आहे की या खटण्यासाठी महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जाव्या पण महिला प्रॉसिक्युटर नेमल्या जात नाही दुर्दैवानं केमिकल आणल्याचे रिपोर्ट म्हणजे मैताचे कपडे आरोपीचे कपडे जे त्याच्यावरचे रक्ताचे डाग आहेत किंवा इतर कशा जे डाग आहेत तपासणी पाठवले जातात त्याचा चार चार महिने पाच पाच महिने आपल्याकडं रिपोर्ट न्यायालयात सादर होत नाही त्यामुळं पर्यायानं ना खटला चालवण्यास सुचूर होतो यासाठी महाराष्ट्र शासनाने व पातळीवर प्रयत्न करणे गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे की अशी एक घटना होऊन जाते पण ह्या घटनेचा परिणाम केवळ त्या ना तिच्या नाही तर समाजातल्या इतर वर्गावरही परिणाम होतो आई घड्याळाच्या काट्याकडे बघत बसते की माझी मुलगी अजून यायला पाहिजे अजून आलेली नाही आहे ही चिंता वाढत जाते आणि समाजामध्ये अशा घटना रोजण्याकरता शासनानं आणि महिला आयोगानं खूप मोठा प्रयत्न करणे गरजेचं आहे एवढं मी या ठिकाणी आवर्जून सांगेन आणि पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की माझे हे जे काही निवेदन आहे ते आपण कृपया मुख्यमंत्र्याकडं उपमुख्यमंत्र्याकडं पाठवावं योग अधिवेशन चालू आहे अधिवेशनात या मुद्द्यावर चर्चा व्हावी ही माझी विनंती आम्ही उरण येथे नवीन घटना घडलेली आहे ब्रुटल गॅंग जो सॉरी ब्रुटल रेप विथ मर्डर असा जो गुन्हा घडला आहे त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी कॅंडल मार्च मोर्चा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौथे जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिवेत पर्यंत काढला होता आ, मला असं वाटतं आम्ही जिल्हा विधीमंडळ धाराशिव हा सर्वप्रथम खूप तीव्र निषेध व्यक्त करत आहे आणि सुरुवातीलाच मी आमची सर्वांची विधिज्ञ मंडळाची भूमिका अशी जाहीर करत आहे की अशा ज्या आरोपींना असं वाटतं की वकील बांधव यांच्यासाठी आहेत त्यामुळं त्यांना असं वाटतं असेल की यांनी कुठलाही गुन्हा केला तर आम्ही सर्वप्रथम ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि वकील बांधव ह्या गोष्टीचा तीव्र निषेध याच गोष्टीसाठी करतात की आम्ही यांचा कुठल्याही पद्धतीने यांना सपोर्ट करत नाही किंवा खटला चालवण्याची आमची तयारी नाही आहे वकीलपत्र आम्ही घेणार नाही होत असं आम्ही ठरवले सर्वात प्रथम मला हे सांग ते दिवसेंदिवस घडत आहेत वेशीपर्यंत तुमच्या घ घरात वेशीपर्यंत ह्या घटना घडत आहेत म्हणून लोक घरामधले बाहेर निघत नाही ज्या दिवशी उमऱ्यापर्यंत पोहोच पोचेल मला असं वाटतं लोक त्या दिवशी बाहेर पडणार आहेत का यासाठीच लोकांनी तत्परतेनं किंवा तीव्रतेनं ह्याचा निषेध व्यक्त करण्यास बाहेर पडणं आणि याविरुद्ध स्ट्रॉंग ॲक्शन घेणं खूप गरजेचं आहे जे की आजपर्यंत होत नाही आहे चार वर्षाच्या मुलीवरती जे उमरगा धाराशिव इथं जी घटना घडली त्या गोष्टीचा निषेध करतोय तसेच मुळान नवी मुंबई इथे जे महिलेवरती किंवा तरुणीवरती झालेला जो अत्याचार आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय मागं नवी मुंबईमध्ये मंदिरामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला त्याचाही आम्ही तीव्र निषेध करतोय आणि इथून पुढं जर अशा गोष्टी घडतच राहिल्या तर याला जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशिव कधीही याला कुठल्याही पद्धतीचा सपोर्ट करणार नाही आणि अशा नराधमांचं वकीलपत्रही घेणार नाही असं मी सुरुवातीलाच भूमिका मांडलेली आहे अजूनही मांडते आणि जर पंधरा ऑगस्टपर्यंत या जर कुठल्याही गोष्टीचा किंवा हे फास्ट ट्रॅकमध्ये ह्या केसेस न चलू घटले ना चलून जर ह्याच्यावरती जर काही स्ट्रॉंग ऍक्शन झाल्या नाही किंवा हे निकाली नाही आम्ही जिल्हा विधीमंडळ धाराशिव याबद्दल मार्च काढला कशासाठी काढला ही माहिती मार्च काढण्यात आलेला आहे आणि आम्ही सकल मराठी समाज महिला मंडळाच्या वतीने आम्ही सगळ्या इकडे आलेलो आहोत मला असं म्हणायचं आहे की दोषी कधी जबाबी होतात त्या होत ज्या दोषींनी ज्या गुन्हेगारांनी गुन्हा करायच्या आधी त्यांनी परवानगी घेतली आहे का परमिशन घेतली आहे का त्यांच्या कोर्ट चाललेला आहे का मग ह्या अशा केसेसमध्ये तुम्ही लीगली कुठलीही प्रोसेस करायला नाही पाहिजे त्यांनी कुठलाही पुढचा मागचा विचार न करता त्या मुलीला ज्या प्रकारे निर्घून मारले तिच्या शरीरावर ज्या प्रमाणे तिने त्यांनी वार केलेले तसेच वार त्याच्या संतोष पाहत आहोत त्या सगळ्या महिला म्हणत आहेत की तुम्ही